नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री होम अँड लाईफस्टाईल या माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला काही अशा टिप्स व ट्रिक्स सांगणार आहे, यामुळे आपल्या स्वयंपाकाचा वेळ हा अर्धा होईल, म्हणजेच खूप लवकर आपला स्वयंपाक होईल. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करू. तर आपण वरण करताना मिक्स डाळीचे वरण करतो, तर त्यासाठी आपण हे सर्व भरण्या खाली घेत असतो. तर तसे न करता आपल्याला जेवढ्या प्रमाणामध्ये मिक्स डाळींचे वरण करायचे आहे, तुम्ही यामध्ये मग कोणत्याही डाळी वापरू शकता. आमच्या इथे तूर डाळ व मूग डाळ या डाळीचेच वरण केले जाते. तर मी काय करते, एका भरणीमध्ये दोन्ही डाळी एकत्र मिक्स करून एकच भरणी तयार करते व जेव्हा वरण घालायचे आहे तेव्हा फक्त एक भरणी काढली म्हणजे आपलं वरणाचं काम पूर्ण होतं व दोन दोन किंवा 2 ते 3 भरण्या खाली घेऊन पुन्हा वर मांडायचा वेळही आपला वाचतो. तर नक्कीच ही ट्रिक तुम्ही करून पहा. तुम्हाला ज्या डाळी आवडतात त्याचे प्रमाण घेऊन व्यवस्थित असे मिक्स करून एक भरणी तयार करून ठेवा व पटकन असे वरण घालू शकता. आता मी तुम्हाला पुढे दाखवतेच कशा प्रकारे मी याचा उपयोग करते ते. तर पहा, आता वरण करायचे आहे तर कुकरमध्ये पटकन असं मी आपल्याला जेवढी लागेल तेवढी डाळ घेऊन पटकन वरण करू शकते. त्यामुळे आपला खूप सारा असा वेळ वाचतो व आपल्याला त्या सगळ्या भरण्यावर ठेवायची गरज नाही. त्यानंतर अशा प्रकारची एक चटणी करून ठेवायची. तर इथे ओल्या मिरच्या आहेत त्या घेतलेल्या आहेत व त्यामध्ये मी खूप सारा असं लसूण टाकून ते बारीक करणार आहे. ही ओली मिरची आपण बेसन पोळी, वांग्याचं भरीत किंवा मग कोणत्या कडधान्यांच्या उसळी असो किंवा मग भाजीमध्येही आपण वापरू शकतो. तर नक्कीच अशा प्रकारचं एक छान असं वाटण तयार करून ठेवायचं, म्हणजे आपला दरवेळी मिरची बारीक करत बसण्याचा वेळ वाचला जातो. तर ही ट्रिक नक्की वापरा. आता इथे लसूण व थोडेसे तेल टाकून बारीक करणार आहे. तेल हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, तर त्यामुळे आपली ही मिरची छानपैकी अशी भरपूर दिवस टिकेल. तर मी तरी अशा प्रकारची ही लाल मिरची करून ठेवते, म्हणजे माझं बेसनपोळी असो किंवा भरीत किंवा मग कोणतीही भाजी पटकन अशी नक्कीच होते. त्यामुळे माझा भरपूर असा वेळ वाचला जातो व दरवेळेस नवीन अशी पेस्ट करायला मिक्सरचं भांडंही भरत नाही व आपला व कुटायलाही लागत नाही. तर नक्कीच यामुळे आपला भरपूर असा वेळ वाचला जातो. तर तुम्हाला ही ट्रिक माहिती होती की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा व अशाच माझ्या नवनवीन टिप्स व ट्रिक्स पाहण्यासाठी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओ आत्तापर्यंत पाहत असाल, आवडत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व आता हे आपण छानपैकी असे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. त्यानंतर अशा प्रकारचे आले लसूण पेस्टही आपण घरीच बनवा, कारण विकतची प्रिझर्वेटिव्ह घातलेली आले लसूण पेस्ट खाण्यापेक्षा घरी अगदी थोडासा वेळ देऊन आपण छानपैकी असे आलं लसूण पेस्ट तयार करू शकतो व तेल टाकल्यामुळे आपली आलं लसूण पेस्ट पांढरी व शुभ्र होते व टिकायलाही खूप दिवस टिकते व तेल हे प्रिझर्वेटिव्हचे काम करते. तर नक्कीच अशा प्रकारची पेस्ट तुम्ही तयार करून ठेवा, म्हणजे आपल्याला सारखा लसूण सोलत बसायची गरज नाही. एकदाच आपली आलं लसूण पेस्ट तयार होते व पटकन आपली भाजीही होते, भरपूर असा आपला वेळ वाचला जातो. त्यानंतरनी रवा हा एकदाच असा 1 किलोच्या प्रमाणामध्ये किंवा मग तुमच्या गरजेनुसार तुम्हाला किती लागतो त्या प्रमाणानुसार एकदम भाजून ठेवायचा. एकदम भाजून ठेवला म्हणजे आठवड्यातून 2 ते 3 वेळा जर तुम्ही तुमच्या गरजेनुसार तुम्ही तो वापरू शकतो. व तूप टाकताना थोडे टाकायचे, खूप भरपूर प्रमाणात तूप टाकायचे नाही. पुन्हा पदार्थ करताना म्हणजेच रवा असेल तर पुन्हा त्यामध्ये तुम्ही तूप टाका. आत्ता थोडे तूप टाकले म्हणजे तो भाजलाही छान जातो व जर समजा जास्त दिवस राहिला तर त्याचा वासही येत नाही. व अशा प्रकारचा रवा जर भाजून ठेवला तर आपला खूप सारा असा वेळ वाचला जातो. त्यानंतर आता इथे मसाले, आपल्याला भरपूर असे मसाले लागतात, तर सर्व भरण्या न भरत बसण्यापेक्षा अशा प्रकारे एक मसाल्याची डब्बा छान असा सारखा भरून ठेवायचा, म्हणजे पटकन आपण भाजीला काढल्या म्हणजे यातील 3 ते 4 वस्तू आपल्याला लागतात तर त्या नक्कीच मिळाल्या जातात. व अशा प्रकारच्या जर वेगळ्या आपण मोठ्या भरणीमध्ये जर मसाले साठवत असेल तर त्या सारख्या काढायची गरज नाही. एकच डब्बा मसाल्याचा काढला तर आपला सर्व मसाला आपल्याला मिळून जातो व आपला त्या सर्व भरण्या खाली घेऊन पुन्हा वर ठेवण्याचा जो वेळ आहे तो वाचला जातो. तर मी ही ट्रिक नक्की वापरते व अशा प्रकारचा मला मसाल्याचा पूर्ण डब्बा भरलेला बघायला खूप आवडतो. तुम्हाला आवडतो की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर इथे शेवयाही मी थोड्याशा भाजून ठेवते, म्हणजे शेवईचा उपमा असो किंवा मग शेवईची खीर असो किंवा मग पांढऱ्या शेवईचा भात, तर नक्कीच आपण करू शकतो. व दरवेळेस ते शेवया आपल्याला भाजत बसायची गरज नाही. आठवड्यासाठी जे नाश्त्याला लागेल तेवढ्या प्रमाणात आपण शेवई भाजून ठेवायची, म्हणजे पटकन असं आपण त्याचा उपमा करू शकतो किंवा मग कोणताही पदार्थ. पहा तर मी आता पटकन असा पदार्थ बनवलेला आहे. लहान मुलांना तर या शेवईचा भात खूप आवडतो, तर नक्कीच अशा प्रकारे मी ही करून ठेवते, खूप सारा असा वेळ वाचतो. त्यानंतरनी सर्वात कठीण काम म्हणजे लसूण सोलणं. तर लसूण पटकन सोलण्यासाठी TV पाहताना किंवा मग आपण कोणाबरोबर मोबाईलवर गप्पा मारताना जर हा लसूण सोलायला घेतलं तर आपण लसूण कधी व किती सोलला हेही आपल्याला कळणार नाही. तर ही ट्रिक नक्की करून पहा. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.